आणि या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडून. सीमा, आपण पाहतोय आज अत्यंत महत्त्वाचा सामना आहे. चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकायचीच या इराद्यानं भारतीय संघ मैदानामध्ये उतरणार आहे. एकही सामना आपण चॅम्पियन्स ट्रॉफीचा गमावलेला नाही आणि त्यामुळे साहजिकच भारताचं पारडं जड आहे. कशा पद्धतीची भावना पाहायला मिळते, कसा माहोल पाहायला मिळतोय क्रिकेट प्रेमींमध्ये?
नक्की श्वेता, आपण जर बघितलं तर भारत विरुद्ध न्यूझीलंड असा सामना दुबईमध्ये रंगणार आहे. या सामन्यासाठी दुबई सज्ज असताना भारतीय संघाला सपोर्ट करण्यासाठी आपले क्रिकेट प्रेमी सुद्धा मुंबईमध्ये आपल्याला सज्ज आहे ते पाहायला मिळत आहे. आपण एका मैदानामधून सध्या लाईव्ह आहोत, आपल्यासोबत काही क्रिकेट प्रेमी आहेत आणि या सामन्याकडून खरं तर सगळ्यांनाच खूप अपेक्षा आहे, कारण भारताचं पारडं जड असताना आता आज कशा पद्धतीने ते कामगिरी करणार, क्रिकेट प्रेमींना काय वाटतं आपण जाणून घेऊया. आज भारत विरुद्ध न्यूझीलंड असा सामना रंगणार आहे, काय वाटते, काय भावना आहे आज?
भावना म्हणजे आज आम्ही पण शिवाजी पार्कमध्ये सकाळ सकाळ त्यासाठी खेळायला आलो आहोत की आम्ही निवांत जाऊन मॅच बघू शकतो. आज फायनल मॅच आहे आणि त्या फायनल मॅचमध्ये जी रंगतदार होणार आहे त्या ती म्हटल्यानंतर इंडिया जिंकणार आहे, कारण इंडियावरती विश्वास आहे आमचा शंभर टक्के. जे चांगले प्लेअर आहेत, चांगले खेळाडू आहेत, चांगले त्यांची मेहनत खूप चाललेली आहे आणि त्या मेहनतीमुळे त्यांचं यश येणार हे शंभर टक्के आहे. न्यूझीलंड ही पाणी कमची आहे आमच्यासमोर, इंडियासमोर.
कोणाकडनं जास्त अपेक्षा आहे, कोणाकडनं जास्त अपेक्षा आहे?
अर्थातच आज आपली इंडिया जिंकणारच, याबद्दल कोणाला शंकाच नाही आहे कोणाच्या मनात, कारण जी मेहनत चालली आहे आपल्या टीमची ऑल ओव्हर, ती मेहनत बघता आपला हा जो चॅम्पियन ट्रॉफी आहे इंडियाकडे येणार याबद्दल कुणाला आमच्या मनात तरी काहीच शंका नाही आहे. यासाठीच आज आम्ही दुपारी लाईव्ह बघणारच आहे या मॅचला अर्थातच. आणि
ऑस्ट्रेलिया विरुद्ध खरं तर सगळ्यांना असं वाटत होतं की खूप अवघड मॅच आहे, तेव्हा सोशल मीडियावरती चर्चा रंगलेल्या होत्या. तोच त्या सामन्यावरती मात करत विजय मिळवत भारत संघ आता फायनलमध्ये पोहोचलेला आहे. कोणत्या खेळाडूकडून जास्त तुम्हाला अपेक्षा आहे?
विराट कोहली.
सेंचुरी मारेल.
हो.
तर नक्कीच आपण या ठिकाणी बघितलं तर मोठा उत्साह क्रिकेट प्रेमींमध्ये आपल्याला बघू दिसून येत आहे. आणि दुपारी मॅच बघण्यासाठी आज सकाळी आम्ही वॉर्मअप करून घेतोय, सकाळी आम्ही क्रिकेट खेळून घेतोय अशी प्रतिक्रिया क्रिकेट प्रेमींकडनं दिली जाते. या मैदानावरती आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात हे क्रिकेट प्रेमी आपल्याला बघायला मिळत आहे. आणि.